हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे जाऊया गप्पांच्या गावा.
जाऊया गप्पांच्या गावा.
एकदा जोरदार टाळ्या माझ्यासाठी झाल्या पाहिजेत. रसिको, तुम्हाला तर कल्पनाच आहे, या मंचावर आपण विविध मान्यवरांना बोलवतो आणि आपण त्यांची आपण त्यांची मुलाखत घेतो, त्यांना जवळून जाणून घेतो. तर आज इकडे येणार आहेत डबिंग क्षेत्रातलं एक दिग्गज व्यक्तिमत्व, नाजुका चतुर्वेदी. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
Hello hello hi hi, नमस्कार नमस्कार.
या ताई, नमस्कार नमस्कार नमस्कार. स्वागत आहे ताई तुमचं.
Thank you
या सोफा गिळा. हे हे चल, मला म्हणायचं होतं बसा बसा. या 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 या.
thank you thank you thank you thank you.
Yes, नाही प्लीज आधी तुम्ही आधी. नाही नाही तुम्ही आधी, गेस्ट आहात तुम्ही.
अरे thank you thank you.
Yes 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 yes. तर रसिको आपल्या समोर आहेत नजदीक ताई.
एक मिनिट, तुम्ही नाव चुकीचं घेताय दादा.
नजदीक हे काय नाव काय आहे?
माझं नाव नाजूक आहे, तुम्ही नजदीका म्हणताय.
ओ सॉरी सॉरी सॉरी, मला जरा गोंधळ झाला ते.
हो
तर आज आपल्या समोर आहेत नाजुका, नाजुका ताई.
हा
नाजुका, तर तुम्ही डबिंग या व्यवसायात अनेक वर्ष आहात.
हो हो हो.
मला सांगा, रोज तुम्ही किती डबिंग पुरवता?
डब
म्हणजे नालासोपाऱ्याला जर चार डबिंगची ऑर्डर असेल आणि त्याच वेळेला बदलापूरला सहा डबिंगची ऑर्डर असेल, तर तुम्ही डबिंग हे कसे पुरवता?
मला हे कळलं नाही. I mean हे तुमचा प्रश्नच कळला नाही. डबिंग पुरवता म्हणजे?
नाही नाही, काय झालेलं आहे, आमच्या घरी जी जेवण करणारी बाई आहे तिचं जेवण मला अजिबात आवडत नाही. तर तुम्ही जर उद्यापासून मला डबिंग पुरवलात तर खरंच तुमचे आभार होतील, खरंच सांगतो.
नाही नाही, एक मिनिट. डबिंग म्हणजे मी असं डब जेवण भरणे मध्ये डबे असे पुरवणे असं नाही करत मी.
नाही,
डबिंग वेगळं आणि डबे वेगळं. डबिंग करते मी म्हणजे सिनेमा असतो बघा, सिनेमा सिरियल्समध्ये जे मोठे मोठे आर्टिस्ट असतात, कॅरेक्टर्स असतात, त्यांना आवाज देणं म्हणजे डबिंग.
अच्छा, हा, अच्छा, हो हो हो, माहिती आहे माहिती आहे.
ॲनिमेशन माहिती आहे तुम्हाला?
एकदा मला दिला होता, पोट साफ होतं ना त्यांनी, बरोबर.
तो ॲनिमा,
ॲनिमा ॲनिमा Okay okay.
तो एनिमा मी म्हणते ते ॲनिमेशन. Animation माहिती का? एनिवे, हे खोडून टाका सगळं, खोडून टाका, खोडून टाका.
हा हा.
कार्टून बघता तुम्ही?
अरे मला कार्टून जाम आवडतं, कार्टून मला जाम आवडतं बघायला.
तर कार्टून, तर ते जे कार्टून आहेत ना, तर त्या कॅरेक्टर्सला वेगवेगळे आवाज मी देते.
ओ my God, त्याला डबिंग हे म्हणतात.
हा, त्याला डबिंग म्हणतात.
ओ अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके, सॉरी, माझा गैरसमज झाला.
ठीक आहे, हरकत नाही.
हा, तर आता एकदम वेगळा प्रश्न तुम्हाला मी विचारणार आहे की ही डबिंग ही अद्भुत कला तुमच्यात आली कुठून?
वा, वेल, डबिंग ही कला आली माझ्या पप्पांमुळे.
हा,
माझे पप्पा माझं आदर्श स्थान, माझं प्रेरणास्थान.
वा,
खरं तर माझे पप्पा या व्यवसायात नव्हते बरं का, म्हणजे त्यांचं बुटीक होतं.
हा, अरे वा,
माझे पप्पा ना खरं तर व्यवसाय त्यांचा असला ना तरी त्यांचं फारसं लक्ष नसायचं व्यवसायात.
का हो, का का
म्हणजे त्यांचं छंद निराळे ना त्यांचे. हे हे म्हणजे
नाही नाही नाही, मग काय छंद काय असू शकतात मला माहित नव्हतं म्हणून.
नाही म्हणजे मी सांगते ना, आधीच काय तर्क लावताय. हा? तर त्यांचे छंद म्हणजे त्यांना वेगळा व्यासंग होता, म्हणजे त्यांना वेगवेगळे आवाज काढायचा नाद होता.
ओ रिअली?
तर गल्ल्यावर बसायचे ना, ते अखंड वेगवेगळे आवाज काढत बसायचे. म्हणजे मला आठवतं कावळ्याचा आवाज ते इतका हुबेहूब काढायचे की ना खिडकीत असे असंख्य कावळे जमलेले असायचे.
अरे माझे पप्पा सुद्धा कावळ्याचा आवाज काढायचे.
ओ रिअली?
<laughs> खरंच का?
वा. मग खिडकीत कावळे जमायचे?
नाही नाही, खिडकीत कोणीच नाही, ते आवाजच काढायचे. एवढा आवाज चांगला नव्हता त्यांचा, कोणीच यायचं नाही, ते फक्त आवाज काढायचे. त्याच्यात काय एवढं काय खास असं नव्हतं, ते जमायचंच नाही त्यांना.
मग कशाला मग कशाला मध्ये तुमची माहिती सांगताय?
एक जस्ट एक जस्ट असे.
सहज माझे पप्पा ना एखाद्या माणसाची हुबेहूब नक्कल करायचे.
अरे माझे पप्पा करायचे तर नक्कल, पण हुबेहूब नाही, त्यांना जमायचीच नाही. नाही, या माणसाची करतो आणि वेगळ्याच माणसाची करायची, त्यांना नाही जमायचं, त्यांना नाही जमायचं ते.
बरं आहेस का तू? आपल्या पप्पांकडे काहीही विशेष नाही तरी माझे पप्पा माझे पप्पा कशाला बोलतोयस?
नाही, तुमचे पप्पा एकटे आहेत ना, कंपनी म्हणून माझे पप्पा पाठवले. म्हातारे म्हातारे दोघे गप्पा मारत बसतील कोपऱ्यात, त्यांचा काही त्रास नसतो. म्हातारे गप्पा.
वेडसर आहेस का जरासा?
एनिवे एनिवे तुम्ही तुमच्या पप्पांबद्दल सांगत होतात.
तर माझे पप्पा, माझ्या पप्पांच्या बरं का एक खासियत होती, त्यांच्या गळ्यातनं तब्बल बत्तीस आवाज राहायचे.
हा हा, अहो काय सांगताय काय?
या I mean it, बत्तीस आवाज राहायचे.
या एवढ्याशा गळ्यात बत्तीस आवाज राहायचे?
येस.
मग अन्ननलिका कुठे मांडीत होती? या गळ्यात बत्तीस आवाज, जागा तर माझ्या अन्ननलिकेसाठी, मग मांडीत असणार ना ती. अरे अरे आम्ही ऐकून घेतो तर काही बोलता का तुम्ही?
ए शाण्या, अरे तू कोण आहेस रे मोठा? तू कोण आहेस माझ्यावर अविश्वास दाखवणारा?
नाही मी नाही मी कडे
जास्त बोलू नको, शाणपणा करू नको, डोकं फिरू नको माझं, कळलं ना?
हां
जास्त आवाज केला तर मुलाखत वगैरे विसरून जाईल आणि तुला नेऊन पंख्याच्या जागी लटकवेन.
प्रॉमिस.
प्रॉमिस. मोठा वारा देणार आहेस मला.
समीर नाम है मेरा.
ए घाबरे, जरा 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 स्वतःला आवर. जर माझं डोकं भडकलं ना तर इथे कोणाची हिंमत नाही मला आवरण्याची. हा ए घाबरे, अल्ला मोठा शाणा
Do you really mean it? Please याच्यावर हे, प्लीज याच्यावर हे बसा, बसा त्याच्यावर.
नॉनसेन्स. काय काय बसतीये बसतीये मी. तर माझे पप्पा, तर माझं जे काही अस्तित्व आहे ना ते माझ्या पप्पांमुळे.
हा, मग आमचं अस्तित्व काय वॉचमनमुळे आहे?
मला काय माहित,
आमचं अस्तित्व सुद्धा आमच्या पप्पांमुळेच आहे. आणि इनफॅक्ट माझं अस्तित्व पप्पांमुळे आणि मम्मीमुळे सुद्धा आहे. तुम्ही मम्मीचं नाव घेतलं नाही म्हणजे तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी आहात.
थोबाड फोडेल ना, थोबाड फोडेल तुझा मी. तू तर काय माझ्या जन्माच्या दाखल्याच बदलायला लागलायस बावळट.
सॉरी, आणि मी जस्ट एक जोक करत होतो, एक जस्ट फन एलिमेंट म्हणून मी.
नको रे तुझे फन एलिमेंट घालूस, नको.
नाही नाही नाही, प्लीज प्लीज तुम्ही हे करा, बसा बसा तुम्ही प्लीज बसा. तर रसिको हो, सेलिब्रिटी हा असा असतो, त्यांची यशाची गाथा आपल्याला त्यांनी सांगितली, किती मेहनत केली, आणि सगळ्यात महत्वाचा त्यांच्या या यशाच्या गाथात भाग आहे तो त्यांच्या पोपायचा.
माझ्या पप्पाचा पप्पाय काय पप्पाय वाटेल ते बडबडशील.
हा पप्पा पप्पा पोपाय नाही, सॉरी सॉरी, पोपाय नाही, सॉरी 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 पोप पप्पा.
तुमच्या अ, पप्पांचा अ, भाग आहे त्याच्यात आहे. तर अ, तुमच्या कलेबद्दल तुम्ही काय मला सांगाल?
वेल, मी गेली पंचवीस वर्ष डबिंग क्षेत्रात आहे आणि प्रावीण्य मिळवलेलं आहे.
हं. मोठी
मग
एनिवे, तर तुम्ही तुमच्या कलेबद्दल सांगत होतात.
तर गेली पंचवीस वर्ष मी या क्षेत्रात आहे आणि निरनिराळे आवाज मी काढलेले आहेत.
हो, वा वा वा,
म्हणजे सांगण्यास अतिशय आनंद होतो की म्हणजे गेल्याच वर्षी सलग बहात्तर तास डबिंग करण्याचा विश्वविक्रम मी केलेला आहे आणि याची नोंद गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये पण झालेली आहे.
काय सलग बहात्तर तास?
येस, हे बघा, एक एक मिनिट बघा बघा.
अरे बापरे, एक मिनिट, हे तुम्ही, अरे अरे गिनीज सर्टिफिकेट आहे.
येस, मलाच काय सांगताय, मी कमवलंय ते.
हा हा, हो हो, तेच ते गिनीज सर्टिफिकेट आहे.
हो,
अरे वा वा वा, क्या बात आहे. जोरदार टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजेत.
धन्यवाद.
अतिशय मोठा त्यांनी पराक्रम गाजवलेला आहे. आतापर्यंत तुम्ही थेअरी वगैरे सगळी सांगितलेली आहे. प्रॅक्टिकल करके दिखातो हम जाने.
बापरे, बर,
हम्म, काहीतरी एक एखादं छोटंसं प्रॅक्टिस शिक.
अगदीच मला आवडेल. म्हणजे काय आहे, माझी एम एच ए कार्टून्सवर माझी एक छान सिरियल आहे, सध्या ती खूप गाजती आहे, डोडो आणि त्याचे बाबा.
हा हा, ए डोडो त्याचे बाबा मला जाम आवडते यार. डोडो त्याचे बाबा मी रोज रात्री बघतो दहाला. आयुष्यभर डोडो त्याचे बाबा.
तर त्याचा आवाज मी काढून दाखवते.
हा हा, प्लीज प्लीज प्लीज.
हो,
हा हा, हो प्लीज.
काढू दे ना जरा. पप्पा पप्पा पप्पा, आपण कुठे चाललोत? पप्पा, डोडो आपण आता जंगलात चाललो आहोत.
निळू भाऊ होतोय, निळू भाऊ.
ए गप ना गप ना गप ना गप.
हा हा, नाही नाही, सॉरी.
पप्पा पप्पा पप्पा, आपण कुठे चाललो आहोत? पप्पा, डोडो आपण जंगलात चाललो आहोत डोडो, कॅम्पिंग करायला. <laughs> वाव, कॅम्पिंग, मज्जा ये. <laughs> मी आहे चेटकी, माझं नाव आहे चुलबुली. डोडो आता तुझा जीव जाणार खाली पिली. <laughs> पप्पा पप्पा, चेटकीण आली. पप्पा पप्पा, मला खूप भीती वाटते. डोडो घाबरू नकोस, आपल्याकडे आहे जादूची छडी, चुलबुलीला भरेल हुडहुडी. <laughs> तुझ्या जादूच्या छडीनं मला काही फरक पडणार नाहीये. <laughs> आग, आग, वाचवा, वाचवा.
मेली मेली <laughs> चुलबुली मेली. कमाल कमाल केली मॅडम.
Thank you.
काय काय टॅलेंट आहे हो तुम्ही.
हां, thank you.
म्हणजे ही कायच्या काय मोठी कला आहे हो.
हो, thank you.
म्हणजे हे हॅट्स ऑफ आहे तुम्हाला.
हो, अहो पुरे, एवढं एवढं नाही, एवढं हॅलो, चुकतंय ठीक आहे, ठीक ठीक, thank you, thank you,
हे स्टँडिंग स्टँडिंग ओवेशन. हे मी स्टँडिंग ओवेशन देतो तुम्हाला. हे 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 जबरदस्त आहे हे तुमचं जे काय आहे ते, खरंच क्या बात आहे.
हो
आणि खरं सांगतो नाजुका ताई, मी नाजुका म्हणालोय आता, <laughs> respect आहे, Respect आहे.
thank you, thank you.
हा,
कमावलाय बाबा एवढ्या आवाज बिवाज काढून.
<laughs> आणि आता वेळ झालेली आहे मनोरंजनाच्या कार्यक्रमाची.
Thank you. एक मिनिट, मुलाखतीत हा कुठला मनोरंजनाचा कार्यक्रम आलाय?
येस, ऍक्च्युली माझा मनोरंजनाचा कार्यक्रम हा महत्वाचा असतो, बाकी सगळं कॉम्प्लिमेंटरी असतं. कळलं का तुम्हाला?
ए बघा, मला आता वेळ
ऐका ऐका, तर लोक ऐकायचं ना तुम्हाला सगळ्यांना. Thank you, thank you, thank you. तर ह्याचं बॅकग्राऊंड मी तुम्हाला सांगतो. आम्ही आमच्या फॅमिलीची पिकनिक वगैरे गेली की माझे काका, मामा, दादा, बहीण, आम्ही सगळे, ऐकता ना मॅडम तुम्ही?
हा ऐक माझं कान
आमच्या फॅमिलीची पिकनिक गेली की आम्ही असा काखेतून हात घालून असा आवाज काढून ते काय काय आम्ही करतोय ते ओळखायचं, असा गेम खेळायचो. तर आता हा आता मी जे काय आवाज करेन ते तुम्ही ओळखायचं काय आहे ते.
म्हणजे हा हे तुझे हे तुझं मनोरंजन आहे.
आहे मग, अरे लोकांना आवडणार बघा तुम्ही, तुम्हाला पण आवडेल. हा, आता पहिला आवाज ओळखा नीट. हा, कमॉन, सोपं आहे, मनोरंजन नवं जे सगळ्यांनाच हवं. आता दुसरा आवाज, आता जबरदस्त आहे. हा आवाज जर तुम्ही नाही ओळखला तर वांदे तुमचे.
बापरे, वांदे माझे.
हा ऐका, हा बघा,
बरं, हा ते आहे ना ते सोनी मराठी विणूया अतूट नाती.
खन्ना आला, मास्क लावा.
काय आहे?